चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
हऱ्या नाऱ्या प्रोडक्शन फलटण. स्किटचं नाव दाजी.
दाजी, अ दाजी, तुम्हाला आमचं दाजी दिसलं का बरं? नाही होय. अहो मी लय लांबून आलो फलटणवरनं, पण अहो मला आमचं दाजीच गावाना या. दाजी, अ दाजी, अहो काय ह्या पुण्यात मला काय काय नाही, लय लांब आलो या. सकाळ रस्ता गावाना दाजी.
हड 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 हड. लका सकाळ सकाळ आमच्या दारात येऊन नेमकी कुत्री भुकत्यात रोज.
अहो मी लांब आलो फलटणवरनं, मला जायचं दाजीच्यात, पण मला काय इथलं आता काय कळा नाही.
बर,
हा. तुम्हाला आमचं दाजी माहिती होतं का मग?
आम्हाला कुठलं माहिती दावा तुझ्या दाजीचं नाव बिव काय आहे का नाही?
दाजीच नाव होय?
हा,
दाजीच नाव आहे बघा अमोल म्हणून आहे, अमोल बघा.
अमोल.
हा,
4-5 जण आहेत आमच्या अमोल नावाचं. आडनाव बिडनाव काय आहे का नाही त्याचं?
अमोल डांगे म्हणून आहे बघा, डांगे.
अमोल डांगे होय.
हा, अहो दाजी,
आम्ही इतकी म्हणतो. अयो
दाजी लय आठवण येते दाजी.
लका, पण तू लका पाहुणा पण लका होय. लग्नात लका लई बारीक होता तो.
अहो लग्नात बारीक होतो की मी, पण आता तुम्ही होता गडबडीत, त्यामुळे आता काय तुम्ही बघताय आम्हाला, तेव्हा तुम्हाला कोण पोरगी देत नव्हतं.
हा,
आम्ही म्हणलं
म्हणजे आमच्या आबरू काढायला आलाय होय इथं. आला का काय लका मग?
हो तसं नाही दाजी, पण अहो मी म्हणलं आई म्हणली जा बहिणीला भेटून यायचं ताईला म्हणून आलोय मी.
हा,
तुम्ही दाजी आहे माझं.
नाही तसं आहे म्हणणं ठीक आहे बरं का. हो का पाहुणं, आता तुम्ही लय दिवसात ना आलाय बरं का, तवा लय लहान होता.
हा हा हा,
बसून घ्या मस्तपैकी, मी पाण्याची सोय करतो, पाणी घेऊन आलो. घ्या घ्या घ्या.
हो बसतो का?
बरं पाहुणं, यायला पण पाण्याचं झालं खरं, तुम्हाला पाणी फिल्टरचं लागन का साधं लागन?
हा
म्हणजे कसं आहे विचारलेलं बरं असतं, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे की.
हा
आम्ही लय लांबून आले फलटणवरनं. काय झालं माहिती आहे का, साधं पाण्याने काय होईल माहिती आहे का, माझं आहे का नाही नरड दुखल.
हा, बर.
एक काम करा, फिल्टरच लावा पाणी.
हा ना, हे आता आणतो की.
घ्या घ्या. हा काय बस हा.
हो पाहुणं, अहो ऐका की, पाण्यापाशी काय आहे?
काय झालं? हा
एवढ्या लांबनं तुम्ही आलाय, पाणी घेण्यापेक्षा डायरेक्ट चहाच घ्या की.
हा दाजी मला वाटलं बरं का, आता पाणी मी काय गाडीत पिली जातो, पण आता कसं म्हणा डायरेक्ट मग तुमचं बरोबर आहे.
हा
एक काम करा, चहा ठेवा, पाणी पिऊन आलोय मी.
हा
हा हा ठेवायची.
नाही, बसून घ्या, बसून घ्या, लगेच आणतो.
हा हा हा
पाहुणं, ऐका की, हो का, तुम्हाला राग येईन बरं का, पण थोडी शंका आहे म्हणून विचारतो, तुम्हाला चहा आहे का नाही गाईच्या दुधाचा लागन का म्हशीच्या?
हा हा हा. तुम्हाला सांगतो बरं का पाहुणं, अहो गाईच्या दुधाचा चहा प्यायला मी लई दिवस झालं.
हा बर,
तुम्हाला सांगतो, असा म्हशीच्या दुधाचा चहा ना घट्ट मोठं लठ्ठ असं चहा मला नाही मस्त पैकी आणा.
नाही नाही, आणतो ना, आणतो आणतो, बसून घ्या, बसून घ्या.
हा हा हा
पाहुणं,
बोला.
ऐका की,
हा
एवढ्या लांबनं तुम्ही आलाय, हो का, तुम्हाला राग येईल, बोललेलं बरं असतं, बरोबर आहे का नाही?
हा हा हा
चहात आणि पाण्यात काय आहे सांगा की.
हा हा.
डायरेक्ट नाश्ता तुमच्या बहिणीला करायला होतो की.
मला वाटलं बरं का दाजी तुम्हाला माझी काळजीच लई बरं का. आता म्हणलं मी नाही चहा पिणार आणि चहा माझ्या बुकमोड होईल म्हणून मला का नाही नाश्ताच करत होता, पण डायरेक्ट कसं म्हणणार म्हणून आपलं म्हणलं आधी आपलं तुमचं ऐकावा.
मग हा, नाही नाही, घ्या घ्या, बसून घ्या लगेच. अहो तुमची बहीण काय थोडी सुग्र नाही का?
हा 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 लावा नाश्ता, लावा नाश्ता.
अहो सांगितलं की लगेच बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
हा हा
पाहुणं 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 थांबा.
बोला बोला बोला.
नाही नाही, अहो
अहो काय लागा बसू सुद्धा ना लावलं लगेच या इकडं.
हाय का की थोडी शंका होती हो.
हा काय होती?
नाश्त्याचा विषय झाला, पण नाश्त्यात पोहे का तुम्हाला गरा करायचा म्हणजे विचारल्याला बरं असतं, नाही तर तुम्ही रागाला जायचा.
हा बरोबर आहे. एक काम करा, तुम्ही माझी लई काळजी करताय.
हा काय
आता काय आहे नाश्त्यात काय करायचं माहिती आहे का? शिरा आहे का शिरा?
आहे ना, अहो सगळे दाजी काय बारीक वाटला हो तुम्हाला?
नाही ना दाजी लय मोठा आहे.
लय मोठा माणूस आहे मी.
एक काम करा, शिरा लावा, शिरा.
शिरा ना हा घ्या, बसतो, घ्या घ्या.
हा हा लावा.
पाहुणं,
बोला बोला बोला, तुम्ही बोला, मला ऐकू येतंय.
नाही नाही, तसं असतं हो.
अहो बोला.
अहो पाहुणं ऐका की,
सागरा बुट टेकून देणं लगेच पाहुणे म्हणताय.
अहो पण शंका आली म्हणून आलो राव मी. पाहुणं
हा
गरा तुम्ही म्हणताय, अहो पण त्यात बी प्रकार आहेत का नाही?
हा आहेत आहेत.
तेलात करायचा का तुपात करायचा एवढं सांगा म्हणजे.
असं आहे होय. अहो तुम्हाला सांगतो बरं का, तेल ना तेलात तेल काय आवडतच नाही. असं आहे का नाही, तुपात असं नुसतं हाताला पण लागणार नाही पाहिजे, गळगळीत नुसतं गिळायचं काम आहे. एक काम करा, तुपातला लावा, तुपातला.
मी सांगणार आणि तुमची बहीण ऐकणार, आणि नाही ऐकल्यावर तिला तर काय सुट्टी होईल. घ्या बसून.
पाहुण्या बाई घेती बसू बरं का, पण लावा बरं का आता.
हा नाही नाही, लाव.
हा हा हा
पाहुणं पाहुणं नाही या की अलीकडं.
बोला. नाही नाही बोला, इथं बरं आहे मी.
नाही नाही, मग इकडे या, त्याशिवाय मी बी नाही बोलणार.
हा
अहो दुपार झाली राव, नाश्त्यान चहान पाणी कशासाठी मी म्हणतो, कशासाठी?
हा हा
अहो डायरेक्ट तुमच्या बहिणीला डायरेक्ट जेवणच करायला लावतो की. जेवण.
दाजी तुम्हाला मी सांगणार होतो, आल्याला मला आहे का नाही जेवायचं होतं, पण आता आलेलं कसं सांगणार मी, म्हणून जरा थोडं मी दबाकलो.
हा हा नाही खरं. हा हा
मग मला काय म्हणायचंय, जेवणच लावा.
मग तीच मला म्हणायचं होतं. तुम्ही काय करा माहिती का पाहुणं, बसून घ्या.
हा
आत्ता लगेच 5 मिनिटात आणायला लावतो. घ्या घ्या घ्या, बसून घ्या. नाही लावतो लावतो. पाहुणं
बोला.
नाही या की आले.
ए बोला दाजी बोला, इथनच बरं आहे.
नाही नाही, इकडं आल्याशिवाय मी बी नाही बोलणार मग.
अहो मी इथनच बरं आहे दाजी, माझा आहे का तुम्ही?
नाही नाही, तुम्ही एवढी बार माझा ऐका या. पाहुणं
हा
तुम्ही शाकाहारी खाणार का मांसाहारी खाणार एवढंच सांगा फक्त.
तुम्हाला सांगतो, मला माहित होतं तुम्ही शाकाहारी म्हणले म्हणल्यास मांसाहारी म्हणणारच.
हा
मला वाटलं होतं, मला आनंद गगनात मावेना. तुम्हाला सांगतो, मी मांसाहार खाल्लेलं 6 महिने झालं.
बर हा
आमच्या घरात वाशप करत नाही ते. आला गुरुवार, आला शनिवार, आला सोमवार, साधी अंडी सुद्धा नाही ते. पण तुम्ही राजी दाजी किती मोठं मन केलं, तुम्ही डायरेक्ट मला म्हटला मांसाहारी खाणार का काय? माझ्या खाजाला बरं वाटलं. एक काम करा, मांसाहारी आणा, मांसाहारी.
आणणार ना, घ्या की बसून मग.
हा आणि
पाहुणं नाही इकडे या.
बोला. नाही नाही बोला, तुम्ही
नाही नाही इकडे या.
बोला,
अहो मांसाहारा म्हणलं की भाकरी आली, चपाती आली, त्यातलं काय लागणार तुम्हाला सांगा की. हा
तुमचं बरोबर आहे. एक काम करा, तुम्हाला सांगतो, चपाती काय बरोबर लागत नाही.
हा हा हा
एक काम करा, तुम्ही मटण सांगितलं नाही, भाकरी लावा, भाकरी.
भाकरी का?
हो भाकरी लावा, हा लावा भाकरी, लगेच लावा भाकरी.
बर
असा बसतो, भाकरी लावा तुम्ही.
बर बसा दाजी.
हा हा हा
पाहुणं
बोला.
फक्त एवढंच विचारायचं हो का तुम्हाला राग येईल, भाकरीला तिळबिळ काय लावायचंय का?
हा अहो भाकरी ती लावा, नाही तर काय पण लावा, पण भाकरी लावा राव. तुम्हाला सांगतो मी कवा हलवलं, पोटात अन्नाचा कण नाही राव. आणि तुम्ही माझी असली चेष्टा लावली नाही.
नाही नाही
एकतर तुम्ही सांगा करत नाही का नाही?
अहो नाही, अहो 2च मिनिटात आलो.
लवकर करा बघ.
पाहुणं पाहुणं
या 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 दाजी या.
येणारच होतो.
आवाज शांत. आता मी बोलणार, तुम्ही गप बसायचं.
नाही, एकदा बोलू द्या.
मी बोलणार, तुम्ही गप बसायचं.
बर तुमच्या
अहो मी तुमच्या गावात आलो, तुमच्या मी घरी आलो, तुम्ही मला काय किंमत दिली? आल्या आल्या साधं पाणी दिलं मला, तुम्ही मला बिसलरीचं पाणी दिलं. दिलं का नाही?
दिलं
दिलंच म्हणायचं, दिलंच म्हणायचं. हा, मला बिसलरीचं पाणी दिलं.
दिलं.
अहो मला तुम्ही बिसलरी पाणी दिलं, नाश्ता दिला, तुपातला नाश्ता दिला.
येणार होतो.
हा दिला दिला. ए बाबा दिला, बाबा म्हण दिला नाश्ता.
नाही नाही, दिला बाबा दिला.
तो मला मटण दिलं, ते पण साधू सुधू नाही, बोकडाचं मटण दिलं, तुझं काय मांद होत.
नाही नाही,
बाबा दिलं, बाबा म्हण दिलं नाही बाबा मी घे कडून मग दिलं, मग मटण दिलं दिलं, माझं पोट भरलं.
नाही नाही, तसं नाही नाही नाही, दिलं दिलं दिलं. अहो हा हा
एक काम कर, हे 10 रुपये घे, त्या समोरच्या टपरीवर जा, तिथं पान खा.
हा बर.
थुका आमच्या.
पाहुणं एक शब्द आहे, पण राग मानणार ना.
हा हा नाही नाही बाबा बोल.
पान साध घेऊ का मसाले?
अरे बाबा.
दाजी लय आठवण येते दाजी.